आज या भागात आपण जैन धर्माच्या तत्वांना आणि जैन धर्माच्या शिकवणीला समजावून घेऊया. जैन धर्मामध्ये तीन मुख्य तत्वे आहेत. या मुख्य तत्वांना रत्नत्रय म्हटलं गेलेलं आहे. रत्नत्रय म्हणजे तीन रत्ने. यामध्ये सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान आणि सम्यक चरित्र अशी तीन रत्ने मांडण्यात आलेली आहेत. सम्यक दर्शन म्हणजे योग्य विश्वास, सम्यक ज्ञान म्हणजे योग्य ज्ञान किंवा योग्य शिक्षा, सम्यक चरित्र म्हणजे योग्य वागणूक. आता या तीन मुख्य तत्वांना एक एक करून सविस्तरपणे समजून घेऊया. भगवान महावीर यांच्या शिकवणीवर अतूट विश्वास असायला पाहिजे, याला सम्यक दर्शन म्हटलं गेलेलं आहे. यानंतरचे रत्न म्हणजे सम्यक ज्ञान म्हणजे योग्य ज्ञान. आता जैन धर्मानुसार योग्य ज्ञान समजण्यासाठी मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो. जर तुम्ही या प्रश्नांची उत्तरे दिली तर जैन धर्मानुसार तुम्हाला योग्य ज्ञान आहे, म्हणजे तुमच्याकडे सम्यक ज्ञान आहे. तर पहिला प्रश्न, is there any God? जर तुमचे उत्तर आहे नाही, देवासारखी कोणतीही गोष्ट अस्तित्वात नाही, तर जैन धर्मानुसार तुमच्याकडे योग्य ज्ञान आहे. आता दुसरा प्रश्न, विश्वाची निर्मिती झालेली नाही, पहिल्यापासून विश्व अस्तित्वात आहे, हे विधान बरोबर आहे का नाही? जर तुमचे उत्तर असेल हो, तर जैन धर्मानुसार आपले उत्तर बरोबर असेल. आता अखेरचा प्रश्न, प्रत्येक वस्तूमध्ये आत्मा असतो का? जर तुमचे उत्तर असेल होय, तर जैन धर्मानुसार तुमचे हे उत्तर बरोबर आहे. आत्तापर्यंत तिन्ही प्रश्नांची उत्तरे बरोबर आले असतील तर याला जैन धर्मात सम्यक ज्ञान म्हटलं गेलेलं आहे. आपल्या देवाचे अस्तित्व नाही, या ब्रह्मांडाची निर्मिती कोणी एकाने केलेली नाही, पूर्वीपासूनच याचे अस्तित्व आपल्याला पाहायला मिळते आणि प्रत्येक वस्तूमध्ये आत्मा आहे. या प्रकारची तत्त्वे जैन धर्मामध्ये मानली जातात. आत्मा हा जैन तत्त्वज्ञानाचा मुख्य आणि प्राथमिक घटक आहे. या सर्व गोष्टी आपल्याद्वारे आचरणात आणल्या गेल्या म्हणजे आपल्याकडे सम्यक ज्ञान आहे. याशिवाय तुमच्यासाठी आणखीन एक प्रश्न, आत्मा, शरीर आणि मन या तिन्हीपैकी कोणती गोष्ट अस्तित्वाचा अनुभव घेते आणि ज्ञान प्राप्त करते? जैन धर्मानुसार याचे उत्तर आहे आत्मा. तर आत्तापर्यंत आपण सम्यक ज्ञानबद्दल माहिती घेतली. आता आपण सम्यक चरित्राबद्दल माहिती घेऊया, म्हणजे the right conduct, योग्य वागणूक. मुख्यतः जैन साधूंना 5 प्रतिज्ञांचे पालन करावे लागते. या 5 प्रतिज्ञांचे पालन केल्यानंतरच सम्यक चरित्राचे पालन झाल्याचे मानण्यात येते. या 5 प्रतिज्ञा म्हणजे अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह. अहिंसा म्हणजे कोणत्याही जीवाला हानी पोहोचणार नाही याची काळजी घेणे. सत्य म्हणजे खोटे बोलू नका. अस्तेय म्हणजे चोरी करू नका. ब्रह्मचर्य म्हणजे अनैतिक जीवनाला जगू नका आणि अपरिग्रह म्हणजे संपत्तीचा संचय करू नका. तर सम्यक चरित्रामध्ये या बाबींचा समावेश होतो. आतापर्यंत आपण बघितलं की सम्यक चरित्रामध्ये एक प्रतिज्ञा होती, अहिंसा म्हणजे कोणत्याही जीवाला हानी पोहोचू नये.
पण सम्यक ज्ञानमध्ये प्रत्येक वस्तूमध्ये आत्म्याचे अस्तित्व असल्याचे सांगण्यात आलेले आहे. म्हणजे कोणत्याही वस्तूला आपण हानी पोहोचवू शकत नाही. या गोष्टीमुळेच जैन धर्मात आहाराबद्दल कठीण नियम पाहायला मिळतात. जगाच्या पाठीवर सर्वाधिक कठीण आहाराचे नियम हे जैन धर्मामध्ये आहे. भगवान महावीर यांच्या शिकवणीवर अतूट विश्वास असायला पाहिजे असं सम्यक दर्शनमध्ये सांगण्यात आलेलं होतं आणि यामुळेच या गोष्टीचे आचरण करणे अनिवार्य होते. आता जैन धर्म पाळणारे लोक कोणकोणत्या गोष्टीचे सेवन करू शकतात याची विभागणी त्या पदार्थामध्ये असलेल्या सेंटियन्सनुसार केलेली आहे. सेंटियन्स म्हणजे त्या पदार्थात असलेल्या भावना. आता जर आपण कोणत्याही प्राण्याचा आहार म्हणून विचार केला तर त्यामध्ये सर्वाधिक भावना असतात. यामुळेच जैन धर्मात कोणत्याही प्राण्याचा आहारात समावेश झालेला नाही. तर जैन धर्मात फळांचे आणि वनस्पतींचे सेवन केले जाऊ शकते का? तर जैन धर्मात ज्या पदार्थामध्ये कमी भावना असतात अशा पदार्थांचे सेवन केले जाऊ शकते. थोडक्यात ज्या वनस्पती बहुजीव नाहीत अशा वनस्पतींचे सेवन केले जाऊ शकते. आता बहुजीव वनस्पती म्हणजे काय? तर ज्या वनस्पती स्वतःच्या एका भागापासून पुन्हा निर्माण होऊ शकतात अशा वनस्पती. यामध्ये बऱ्याच कंदमुळांचाही समावेश होतो. याशिवाय बटाटा व कांद्याचा सुद्धा समावेश होतो. यामुळेच जैन धर्मात बटाटा आणि कांद्याचे सेवन करणे निषिद्ध आहे. तर हे जैन धर्मातील आहारासंबंधीचे नियम होते. आता जैन धर्मात कोणकोणते व्यवसाय केले जाऊ शकत नाहीत याची माहिती घेऊया. जैन धर्मात शेती करण्याला परवानगी दिली गेली नाही. शेतीला यांनी एक दृष्ट व्यवसाय मानलेला आहे, कारण शेती करताना बऱ्याच जनावरांना, जमिनीला आणि सूक्ष्मजीवांना हानी पोहोचावी लागते. यामुळे जैन धर्मातील लोकांना शेतीऐवजी व्यापार करण्याचा सल्ला दिला गेलेला आहे. आता आपण जैन धर्माच्या तत्वांचा आणि शिकवणीचा अभ्यास करत आहे, तर यामध्ये स्यादवादालाही समजावून घेतलं पाहिजे. हे सुद्धा जैन धर्माचे एक तत्व आहे. याचा अर्थ म्हणजे कोणतेही विधान परिपूर्ण नसते. सर्व निर्णय हे सशर्त असतात. परिस्थितीनुसार विधानांचा अर्थ बदलत असतो. स्यादवाद यामध्ये जो स्याद शब्द आहे हा संस्कृत भाषेमधून आलेला आहे. स्याद म्हणजे मे बी, म्हणजे शक्यतो. आतापर्यंत आपण जैन धर्मातील शिकवणींचा आणि जैन धर्मातील तत्वांचा अभ्यास केला. I hope हा व्हिडिओ आपल्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. प्राचीन भारताच्या इतिहासातील अशीच माहिती मिळवण्यासाठी बुक्स तावा प्लेलिस्टला फॉलो करा. Thank you for watching and supporting Books Tawa.